बघा सगळी निघली. बाबा बघा कसा गॉगल बिगल लावून झाले. ही लोक सांगत होते फिरायला जायचं फिरायला जायचं, पण आज आजच्या इकडे बघ माऊ आहे का
डायरेक्ट रात्री झोपायचा. हायकर
हा, तू मोठी आहे ना.
नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता वाजल्यान साडेबारा. न मी निघले आज जायला बाहेर. अचानक प्लॅन झाला जायचा आमचा, का बोला चला जाऊया म्हणून. तर मी झोपेतून उठलो साडेदहा वाजता. त्या सगळं करता करता टाईम झाला. आता बघा मस्त की ही गाडी बिडी धूल आहे आणि ही रिक्षा घेऊन जाता आपली. आता मी कौशाला. चला बघा सगळी निघली. बाबा बघा कसा गॉगल बिगल लावून. माऊ बाबू कुठे आहे?
मी पण लिपस्टिक नाही, लिप ग्लॉस लावलं. यो बाबू.
अच्छा बाबू तिकडे आहे का? ठीक आहे चला निघूया आपण आता. बोला गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. चाललो फिरायला फिरायला फिरायला. अचानक झाला प्लॅन.
एकतीस तारखेला ना, एक तारखेला ना. अरे
चला आता निघलो मस्तपैकी. आता इथून एक फक्त स्टे घ्यायला लागेल आपल्याला पेट्रोल पंप वरती. गाडीत डिझेल टाकू.
डगमन डगमनार नाही ना.
ही नाचतं बघ कशी. अय माऊ चला आता आपण पेट्रोल पंपवाला निघल्या. आपण इथून डायरेक्ट आता सीधा आपल्या जर्नी आपल्या डेस्टिनेशनला जाऊया. बघा रस्त्यात आपण कुठं कुठं जाता, कुठं कुठं थांबता. आता डिझेल टाकायला थांबलेलो मी, गाडीने डिझेल टाकला
फिरायला.
फिरायला. यस इकडे बघ माऊ आहे का
डायरेक्ट रात्री झोपायचा. हायकर ना बावळट. डायरेक्ट रात्री झोपायचा.
बाबा पण आहे आपल्या गाडीत. आले.
नाही शिकली शेवट.
काय झालं माऊ, कशी काय हे होते माऊ नुसती पडत तेच सांगता.
माऊ किती पडत.
Ready start, killing by eyes, T O G gangster. I love to the fashion, to viral sensation, representing nation, पण नखरे हजार. किती साधी सिंपल तरी.
तुला शंभर शंभर एक नंबर तुझी कंबर हाय शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते दिसते दिसते. पप्पी पाहिजे म्हणून ना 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 तू भारी दिसते म्हणे या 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 किती नखरे करते ना सगळ्यांची हटे घेती लय भारी नटलेली लाखांचं सोनं आणि चांदी ती नटलेली.
माई तू इथे उभी राह.
काय तू मोठी आहे ना?
मार्केटमध्ये घ्यायला आईस बॉक्स आपल्याला, कारण आपल्याला पाहिजे यान बर्फ, कारण बाबूचं दूध वगैरे आहे ना तो यान काढायचा मला घ्यायचा आहे म्हणून. चला आता पुढे जाऊन तिथे जरा बोलतात का मशीन जाऊ, तिथं बर्फ आहे बोलतात.
मामीला मग मोसंबी देऊ का?
हा हा, यो यो चालेल,
मोसंबी का मी बाबाला तर मोसंबी देऊ का?
यो चालेल चालेल.
मोसंबी देऊ का? मोसंबी देऊ का बाबा?
बाबा बाबा मोसंबी द्या.
हा,
मोसंबी.
मोसंबी नको, यो दे. ये आता आता दिलं यो.
ग पिस्ता
बस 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 बस.
नुसतं सोलून दे.
याई खायला बघा, गाड्या सगळं आणले याई खायला. रिद्धीचं पॅकेट आहे खायची.
बाबा पिस्ता पिस्ता.
अजून का ग तो पिस्ता बी आणले आई, दे ग पिस्ता फोडून दे म्हणा.
हे बघ.
आता पोचलं मी कलंबोलीला. थोडा आईस बॉक्स झेपणचा टाइम झाला थोडासा, आईस बॉक्स घेतला आणि परत त्याच्यानंतर आईस बॉक्स घेऊन त्याच्यामध्ये आईस पण घेतला, म्हणजे बर्फ पण घेतला आणि त्यात बाबूचं दूध आणि माईचं दूध ठेवला.
दीदी घ्या घ्या हो. आता काय नाही.
या आणता. कचऱ्याला तिची पिशवी घे ना एक.
चला आता यात पिशवी खपले नाही हो.
आई देऊ का पिस्ता? हे घे.
आणि बाबू पण झोपते.
झोपू दे झोपू दे, अर्धा एक तास झोपू दे. मग तेच सांगतो, म्हणजे कसे खेळायला मोकळी, खायला मोकळी, काही टिकल. ये येत.
तिथे लक्ष तिचे.
तर आता आपण पळस्पे फाट्यावर इथून आता आपण लेफ्ट मारायचा आपल्याला. आता इथून जाऊ आपण पळस्पे फाट्यावर. यो यो ऑल ॲक्च्युली पळस्पे फाटाच आहे.
लांब आहे ना परत.
हम्म, पळस्पे फाटा लांब का मोठा मागे त्याला.
मग कामोठे जाऊ नको कुठं.
मगाशी आपण सिग्नल थांबलो बघ तिकडे, तिकडे त्या साईडला राहिला.
हा हा.
यो मुंबई गोवा हायवे रोड आहे. आपण आता लागल्या मुंबई गोवा हायवेला. पळसप्यापासून रस्ता एक नंबर बनवलेला आहे,
रोड एक नंबर, एक नंबर.
एक नंबर रस्ता. तर पुढे गेल्यावर समजेल आपल्याला अलिबागमध्ये एंटर गेल्यावर का- कसा रस्ता आहे ते.
हा, खाली टाक साईडला, साईडला टाक, साईडला.
ये ये ये.
हा, टाकला.
नक्की ती लोक खातात सगळी.
आता ते येतील ना, तो काहीतरी खाते त्या बसून. तो बघ, तो बघ, तिथं बघ.
हे छोटा बघा बघा, हे छोटा आहे बघ कसा बसली इथे, हे बघ, ये ये बसली बघ ना कसं छोटा.
बघ कसा टिफिन. ती लोक तिकडे खातात ती बघ.
यो वडकलला गेला, यो अलिबागला गेला रस्ता. राईटला आपण चाललो यो.
यो वाटतं
हा पाठीमाग आता पोयनाडला आलो, पोयनाडला. ताई ताई हे बघ टोपल्या.
ताई तिकडे बघ, ताई तिकडे बघ.
ताई. ते त्या ना ते ढाकांवाले भाकरी ठेवायला कशासाठी? यो पोयनाडला आलो आपण आता. हा पोयनाडला आलो.
त्याच्यानंतर आता पाच मिनिटात अलिबाग.
हम्म.
आपण बोलतो कोयना.
ए इकडे बघ, हे टमटम बघ जुन्या आपलीकडच्या इकडे अजूनच. हा यांच्याकडे ताजी भाजी सगळी.
अरे बाबा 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 निघल्या.
आई आई.
मुरुड वगैरे कुठून हवं?
तो तिकडे गेला पनवेलला. गाडी लोडी इथे साईडला बाबा गेले चहा प्यायला आणि माझा बाबू आणि मी आलो इकडे फिरायला.
तुझ्या बायकोला.
बाबू बाबू बाबूने थंडा बघा किती घेतला. गौरव दीदी त्याला केलं होते ना बेटा, केस बांधलीत ना तू?
मम्मीने नाही बांधली, मी काय करू?
आता आम्ही मस्तपैकी रिटर्न चाललो, आता गाडीत बसतोय ना बाबू. हे बघा बाबू कसा हसतो बघा इथे. चला या. हा तो इकडे लावाच लागते.
बीच.
भाई थांब म्हणजे पट्टा लावून दे.
आता आम्ही पोहोचू बीच वर.
सविता सविता लागला. ती बॉटल दे त्याच्या हातात.
नाही पाय
काय ग किती करू आता? अजून टाइम पस्तीस मिनिटं लागतील.
ही बघा,
अर्धा तास सोळा किलोमीटर आहे.
हम्म, पोरीला खेळायला भेटलं.
ताई पाचला पोचू म्हणजे मस्त आपण सनसेटला पोचू तिथं.
अरे पण पोरीला खेळायला मन फक्त भेटलं.
दोघे त्या जगात चालता.
ही बघा,
आता पाच वाजल्यापासून सात वाजेपर्यंत दोन घंटे खेळू आपण याला तिथं.
माऊ झोपले इथं आणि डुग्या तू जागी आहे. यो बघा गौरव आता झोप काढून उठला, मी पण उठली.
हम्म.
गौरवचं तोंड बघ.
<laughs>
सविता जो सफेद सफेद फुटले तो पुस ना त्याला.
दोघं भारतीय आणि ताई तू पाठी बसलेत बघा.
पाण्यान गाव आहे हो.
हा
पाण्यान गाव वगैरे सगळं पाणीच पाणी.
हो मग समुद्राचे किनारे आहे ना आपण
अलिबाग.
अलिबाग.
हे बघा केवढे गारे येतात जातात. आपण चाललोय
कुठे चाललं?
अलिबागला.
अलिबाग.
या लय दिवसापासून चाललो होतो ना, जाव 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 जाव. आज अचानक झाला प्लॅन ना दीदी?
हा अचानक.
अचानक म्हणजे भयानक. जाऊ तुला जाऊ अरे का रे
हम्म. ताई आता थंडी लागते का? आता बरोबर झाली ना?
जाऊ
माझ्या गौरूला काय दिलं का?
जाऊ का विचारते चालणार
किती वाजतील पोचायला?
चालणार
अजून thirty three minutes.
चालणार
Thirty three minutes का सेकंड?
बंद बंद कर, बंद कर, ब्लॉग बंद कर. अरे ते बोलतो एकदा नुसती निघली तवशा खात बोलले तिथं आई तर
अरे घरच्या बसल्या ना तवशी कंटिन्यू
घरच्या बसल्या तवशात आई बोलतो खाते बोलतो ते सांगतात.
कंटिन्यू थांबली नाही, नॉनस्टॉप. एक रिद्धी तिची जोडी, रिद्धी आणि ताई सेम सेम.
रिद्धी पण तीच आहे नाही का?
हा मी पण तेच घरातून घरातून निघले ना तेव्हापासून स्टार्ट केले.
मी मला नाही आवडत खायला जास्त.
हा का आम्हीच खात होतो.
हा फक्त आपण करलो. मी मी कुठं खाल्ला काय?
आय अजिबात नाही.
अरे ए थांब थांब बोला, तुला बोला, तुला काय बोला माहिती का? थांब.
थांब थांब.
बाबा बाबा या साईडला या तुम्ही, या साईडला या, या साईडला या.
ताई इकडे बघ टोपले आणि मच्छी बिच्छी. ताई बघ मच्छी इथे सुकी लावले बघ.
कोल् कोलिंबा किती भारी.
मारुती मंदिर, जय हनुमान.
काय हनुमान.
तुम्हाला रास त्यांना खेळायला टाइम भेटणार आहे अजून.
ते सांगते ते त्याची मांडीला उठ.
सात वाजे.
परत खेळू.
चला गाईज, आता आपण कसा तरी सकाळ निघलो होतो दुपारी जेवण बिवण करून.
आता बाई तिकडे
एक एकूच वाजलाच लागला ना आपण, पावणे एक वाजता, एक वाजता, पावणे एक वाजता निघलेलो आम्ही घरून.
हो बघ इकडनं
आता वाजल्यान
साडेचार.
चार वाजून अडतीस मिनिटं झाल्यान. आपण आता इथून आपल्या फक्त राहिले चार किलोमीटर, कंप्लीट चार किलोमीटर बाकी आहे अलिबाग बीच. तर तुम्हाला डायरेक्ट बीचवर जाऊ आपण, भेटूया मस्तपैकी, दाखवतो बीचवरचा तुम्हाला नजारा, तिथे काय काय आहे, तिथे बघायला खेळायला पोरांना काय आहे, किती पाहुणी आहे, सर्व दाखवतो तुम्हाला तिथे गेल्यावर.
पाहिजे ना तुला.
गुरुवार गुरु गुरुवार
कोणता गाव यो?
यो आता अलिबागमध्ये आलो बाबा आपण.
अलिबाग.
यो अलिबागच लागलेला मगाशी, मगापासून आपण अलिबागमध्ये.
असं आहे का?
आता प्रॉपर अलिबाग जो मेन आहे बीच तो आता पुढे आहे इकडे.
पाच मिनिटात ना?
हा
बारा बाय तेरा चौदा पंधरा.
कोणाला यो
एसी लावली त्यांनी.
या कोण आहे का?
नाही एसी बंद कर.
राहू दे ना कुठल्या थोडा वेळ, दोन मिनिटं राहा, गरम व्हायला म्हणून मी लावली.
नाही आई ये भारतीला ओकाला येतं ना.
ओकाला आहे का?
हम्म.
ठेव खुल्ल्या त्या.
हा.
<laughs> गौरव बघ हे करत बाबू इकडे आहे का?
नाही ना
ये गाई ये.
ए बोल हे ए बोल ना.
तू लोकांनी कर. तिकडे तिकडे मंदिर आहे, चल तिकडे.
हा. <laughs>
किती मोठं मंदिर आहे Twenty four.
मंदिर आहे मग. तिथे एवढा मोठा आहे. ये बा माई, एवढा मोठा आहे. राहू दे ना, ठेव.
काय म्हणा बागडे आहे.
गरम
राहू उभा राहा.
गरमच आहे.
गरम हा हा देव हा येतो अतिशय निंगरी ना हिशा
दे रे त्याला. चला. ये चल.
ये ग.
हा,
आई, बघ म्हणजे तू जेवू नको म्हणा.
हा, पोरं हुशार आहे ना.
तिथे जवळ गेलो ना जवळ
आता समुद्र येतो.
तो म्हणतो नको म्हणतो.
हे राहू दे रुके. नारळ तरी कसं चांगलं ग एक एक.
त्या तिथे सोडले नारळ बघलं कसं होतं ते.
हो कोरकरी. म्हात्रे घरगुल खानावली तुमची होती.
म्हात्रे भारती म्हात्रे यांची घरकुल गाणावल
ती भाकरे ती भाकरे
त्यांची शेजाऱ्यांची असं.
पेणी बहीण वडलं भाकरे.
हो बारते नंदसला फोन कर, काही ब्रिजवर या.
ब्रिज नसते तू तो बीच बीच असते.
मी नाही असं ऐकलं का ती बोलली जा.
आणि इकडे हा, रिक्षा कमी आहेत.
नाही आहेच बाबा, आहेत.
आहेत.
अलिबाग सिटी.
हिला म्हणलं यो ही ते झलक आहे बरं.
तशी का मी इथे कायमची आहे, किती वर्षापूर्वी
ठीक आहे.
अस्सी नब्बे सौ. हो हो.
ना आम्ही अं, अचानक अं, चल लग्न जायचं.
गाठ.